नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे एकोणीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे चारशे साठ क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे सहाशे बावीस क्विंटल, किमान दर नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर चार हजार चाळीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोन रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे चार हजार आठशे चाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे सोळा हजार नऊशे चौतीस क्विंटल, किमान दर दोन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती येवला आवक आहे सहा हजार क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार आठशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये.